जर आमची आदिवासी मुलं योग्य प्रकारे शिकली तर अनेक अडचणीतनं ती बाहेर येतात. साधारणपणे आपण जर बघितलं तर आदिवासी मुलांमध्ये उपजत प्रचंड मोठे गुण आहेत. केवळ त्या गुणांना योग्य प्लॅटफॉर्म देण्याची आवश्यकता असते आणि तो जर प्लॅटफॉर्म दिला तर मला असं वाटतं की ते खूप चांगलं काम त्या ठिकाणी करताना आपल्याला पाहायला मिळतात. आणि म्हणूनच या सगळ्या आपल्या आदिवासी शाळा असतील, आश्रमशाळा असतील किंवा आपण मागच्या काळात निर्णय घेतला की नामांकित प्रायव्हेट स्कूल्समध्ये देखील आदिवासी मुलांना आपण शिकवलं पाहिजे. कारण अल्टिमेटली जोपर्यंत समाजातल्या इतर लोकांसोबत त्यांचं एज्युकेशन होणार नाही तोपर्यंत आदिवासी समाजातला एक जो गुण सांगितला तो बुजरेपणाचा, तो बुजरेपणाचा गुण किंवा त्यातला तो जो एक तत्व आहे ते तेव्हाच जाऊ शकतं जेव्हा हा समाज सगळा किंवा ही मुलं इतरांसोबत मिक्सअप होतील. आणि म्हणून त्याही संदर्भात आपण मागच्या काळामध्ये निर्णय घेतले आणि अशा प्रकारे नामांकित शाळांमध्येही आदिवासी समाजाच्या मुलांना आपण त्या ठिकाणी प्रवेश देतो आणि त्यांच्या शिक्षणाची व्यवस्था त्या ठिकाणी करतो.